देगलूर शहरात आरोग्य क्षेत्रासाठी एक नवे पर्व सुरू झालंय. मंतावर हॉस्पिटल डोळे आणि कान, नाक, घसा यांचं भव्य उद्घाटन सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सात वाजता संपन्न झाले. या कार्यक्रमाचं उद्घाटन देगलूरचे माजी नगराध्यक्ष मोगलाजी अण्णा शिरशेटवार यांच्या शुभ हस्ते झाले. यावेळी विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्री शंकरराव कांबळे कांतगावकर, माजी नगराध्यक्ष, देगलूर नगर परिषद यांनी भूषवले. प्रमुख पाहुणे म्हणून शिवाजीराव देशमुख चव्हाणकर, सभापती, पंचायत समिती देगलूर, रमेशराव व्यंकटराव केंद्रे, पोलीस उपअधीक्षक, बाळासाहेब गंगाधर एवलगावकर, माजी नगराध्यक्ष, देगलूर नगर परिषद, मंगळाजी इस्माईल शिरशेटवार, माजी नगराध्यक्ष, देगलूर नगर परिषद, बाळाजी पाटील अंबुलोकर, संपर्क प्रमुख, क्रीडा उत्पादन समिती नांदेड मुळशी, अभियंता मन्नाजी निलमगावकर, माजी नगराध्यक्ष, देगलूर नगर परिषद, कैलासराव चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. या हॉस्पिटलचे संस्थापक डॉक्टर सचिन विठ्ठलराव मंतावार, I surgeon व डॉक्टर सौ प्रियंका गुजर मंतावर, ई एन टी सर्जन असून डोळे तसेच कान, नाक, घसा यांचे आधुनिक व दर्जेदार उपचार ग्रामीण भागातील रुग्णांना उपलब्ध करून देण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केलाय. समारंभास मोठ्या संख्येनं नागरिक, मान्यवर व विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित राहून मंतावार हॉस्पिटलच्या यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. स्थळ मंतावर हॉस्पिटल, प्रयागराज हॉस्पिटलच्या इमारतीमध्ये, होळकर बेस, शहाजीनगर, देगलूर, जिल्हा नांदेड. प्रतिनिधी सय्यद समी, जनतेचे मत नेट न्यूज नेटवर्क, देगलूर, नांदेड.
देगलूर शहरामध्ये आज भव्य दिव्य मंतावर हॉस्पिटल यांचा उद्घाटन थाटामाटात झाला आणि आपण पाहू शकता की देगलूर शहरामध्ये मंतावर हॉस्पिटलचे डॉक्टर प्रियंका मॅडम व तसेच मंतावर सर आपल्यासोबत जोडले गेले आहेत. नेमके आज देगलूर शहरामध्ये सुविधा नव्हती, ते देगलूर शहरामध्ये सुविधा करून दिले. मॅडम, रुग्णांसाठी काय सांगाल की कोणते कोणते सुविधा आपल्या पाहिजे सुविधा?
कान, नाक, घसाशी रिलेटेड ऑपरेशन, जे आपल्याला कानासाठी कानाचा पडदा फाटलाय, नाक ना हाड सडलाय किंवा नाकाचे हाड वाकडे असणे, सायनसचा आजार असणे, टॉन्सिलचा आजार असणे किंवा ॲडिनॉइडचा किंवा थायरॉइडचा इश्यू असणे, याचीही ऑपरेशन इथे सुसज्ज पद्धतीने उपलब्ध करण्यात येणार आहे.
तर काय सांगाल की एवढ्या मोठ्या प्रमाणावर आज देगलूरकरांचे प्रेम पाहता मोठ्या थाटामाटात आपल्याकडे आज रुग्णांना संधी झाली की आज नांदेड किंवा हैदराबाद जाण्याची गरज नाही रुग्णांना.
नक्कीच नक्कीच. आता आपल्या आपल्याकडे फेको म्हणजे स्मॉल इन्सिजन कॅटरॅक्ट सर्जरी होऊन फेको सुद्धा होईल. त्यातल्या त्यात आपलं ॲडव्हान्स कॅटरॅक्ट सर्जरीच्या लेन्सेस सुद्धा आपण यूज करणार आहोत. त्याच्यामध्ये इथं सगळ्या प्रकारच्या सुविधा आपल्याला उपलब्ध करून देण्यात येतील. त्याचप्रमाणे आपल्याला मॅक्सिमम जेवढं शक्य आहे तेवढं इथेच अवेलेबल होईल, अशाच प्रकारे आपले प्रयत्न राहतील.
पाहू शकता की आता रुग्णांना नांदेड किंवा हैदराबाद जाण्याची गरज नाही. देगलूर शहरामध्ये कान, नक, नाक, घसा व डोळे यांचा स्पेशलिस्ट डॉक्टर देगलूर शहरामध्ये देगलूर शहरामध्ये हॉटेल वेस्ट या गल्लीमध्ये जुन्या बसस्टँड जवळ एक भव्य दिवस उद्घाटन झालेलं आहे. आणि आपण देगलूर शहराच्या रुग्णांना अतिशय एक छान बाब आहे की आपल्याला आता रुग्णांना बाहेर गावात जाण्याची गरज नाही. देगलूर शहरामध्ये एस एम न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, देगलूर.